आज सांगली येथे कृषी प्रदर्शन भरण्यात येत आहे आणि हे सलग एकविसावं प्रदर्शन आहे. गणपतीला एकवीस हा आकडा फार प्रिय आहे आणि तसं सलग एकवीस वेळा हे प्रदर्शन सांगलीमध्ये झाल्यामुळे मला असं सांगायचं की मागच्या एकवीस वर्षामध्ये या प्रदर्शनामुळे सांगलीच्या शेतकऱ्यांची आर्थिक भरभराट झालेली आहे.
हाँ, प्रदर्शन दिसतं. हाँ, घ्या. हाँ.
आज सांगली येथे कृषी प्रदर्शन भरण्यात येत आहे आणि हे सलग एकविसावं प्रदर्शन आहे. गणपतीला एकवीस हा आकडा फार प्रिय आहे आणि तसं सलग एकवीस वेळा हे प्रदर्शन सांगलीमध्ये झाल्यामुळे मला असं सांगायचं की मागच्या एकवीस वर्षामध्ये या प्रदर्शनामुळे सांगलीच्या शेतकऱ्यांची आर्थिक भरभराट झालेली आहे, कारण त्यांना अनेक नवीन व्हरायटी शेतीमधल्या त्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. वीस वर्षांपूर्वीचं सांगली मला आजही आठवतोय, दुष्काळग्रस्त होता आणि आम्ही तर तो जो सांगली पाहिला तर तेव्हा चारा छावणी होत्या, टँकर्स होते आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे शेती अक्षरशः उघडी पडली होती. आज टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ प्रकल्पामुळे ही जमीन आता सुजलाम सुफलाम झालेली आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भरीव अशी वाढ झालेली आहे आणि शेती जिरायत शेतातून जेव्हा आपण बागायत शेती करतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींची पेरणी आपल्या शेतात केली पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया उद्योग कसा उभा केला पाहिजे आणि अधिक नफा कसा मिळवला पाहिजे, हे याचं सखोल मार्गदर्शन जे जर का होत असेल तर ते आपल्या सांगलीच्या या कृषी प्रदर्शनात होत आहे. आणि त्यासाठी मी राजेश शहासाहेब आणि त्यांची संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. सातत्याने एकवीस वर्ष त्यांनी जे दिलेलं आहे ते वाखणण्यासारखं आहे. आजचंही कृषी प्रदर्शन अत्यंत उत्कृष्ट आहे. मी आपल्या सर्व या निमित्ताने इथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना, सर्व सांगलीकरांना, एवढंच नाही तर महाराष्ट्रातील सर्व लोकांना मी हेच सांगू इच्छितो की आपण अवश्य या कृषी प्रदर्शनाला भेट द्या. आमचे खानापूरचे मोरे साहेब यांचा जो आंबा आहे तो साधारणतः ते जो मोठा आंबा आहे तो एक नारळा एवढा आहे, तो आम्ही पाहिला तर तो साधारणतः एक पाऊण किलो एका आंब्याचं वजन होतं. आणि त्यांनी आता मला सांगितलं की त्यांच्याकडे असा एक आंबा आहे अजून एक की साधारणतः तो साडेचार ते सहा किलो वजनाचा होतो. त्याचबरोबर साखरेची गोडी असलेला एक साखर आंबा त्यांच्याकडे आहे, पेढ्याची गोडी असलेला एक पेढ्यासारखा रायवळ आंबा पण त्यांच्याकडे आहे. या सगळ्या व्हरायटीज आहेत. त्याचबरोबर आधुनिक शेती करताना शेतकरी स्वयंपूर्ण कसा होऊ शकतो याच्याही बऱ्याचशा गोष्टी या प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत जे विविध उपक्रम घेतले जातात त्यांची अत्यंत परिपूर्ण अशी माहिती सर्व सुविधांसह म्हणजे एक्सटेन्शन वर्कसह आणि सबसिडीसह आणि बँकांच्या पाठबळासह देण्यासाठी इथे कृषी विभागसुद्धा उपस्थित आहे. म्हणून मी या आज या सर्वांचं अभिनंदन करतो. विशेष आम्ही राजेश शहा साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी खरंच एक फार चांगली गोष्ट आपल्या दारातशी आणून सांगलीकरांना दिलेली आहे. आता आपल्या घरा शहरात देव आलेला आहे तर त्याच्या भेटीच्या दर्शनाला आपण गेलंच पाहिजे. तसं सर्वांनी या कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि जाताना खऱ्या अर्थाने अतिशय प्रगत असं ज्ञान, तंत्रज्ञान घेऊन जावं. यानुसार मी सांगलीकरांनाही एक विनंती करू इच्छितो आणि शहासाहेबांना विचार विनंती करू इच्छितो की सांगलीमध्ये आता बऱ्यापैकी कॉन्क्रीटच्या इमारती झालेल्या आहेत. या कॉन्क्रीटच्या इमारतीमध्ये राहणारे जे शहरवासी आहेत ह्यांची सगळी पाळं मुळं ही ग्रामीण भागाशी निगडीत आहेत. तर त्यांना आपल्या बाल्कनी किंवा टेरेसवर शेती कशी करता येईल, मिरच्या, कोथिंबीर, टमॅटो ह्या दैनंदिन गरजेच्या गोष्टी कशा पिकवता येतील, कढीपत्ता कसा पिकवता येईल आणि टेरेसवर त्यांना स्वतःचं शेती कशी करता येईल याचं जर का त्यांना या अनुषंगाने थोडं मार्गदर्शन मिळालं तर सांगली शहरामध्ये सुद्धा ज्याला आपण म्हणतो की कुठलंही रासायनिक खतं न टाकता सकस प्रकारचं अन्न शहरवासियांनाही मिळायला अधिकची मदत होईल. आणि जे प्रत्येक मातेला वाटतं की माझ्या कुटुंबाला मी अतिशय चांगलं जेवण दिलं पाहिजे, त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात आपल्याला या प्रदर्शनातूनही करता येईल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट असं हे प्रदर्शन आहे, त्यासाठी मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
नमस्कार, मी ओंकार पाटील, कृषी सेवक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मिरज. तरी आपण आज अ, सांगली कृषी प्रदर्शनात आपण सर्व शेतकऱ्यांनी अ, चांगला प्रतिसाद द्यावा अशी मी पहिल्यांदा विनंती करतो. हा आपला कृषी विभागाचा स्टॉल आहे. आपण इथे प्रत्येक सॅम्पल ठेवलेले आहेत प्रत्येक पिकाचे. तरी सर्वांनी आपल्या स्टॉलला व्हिजिट करावं, तसेच आपल्या या प्रदर्शनाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
उन्नतीसाठी, शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नती करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीचे वाण प्रत्येक पिकामध्ये, आता हा हरभरा पिकाचा वाण बागायती जॅकी ब्याण्णव अठरा आहे, हा जास्तीत जास्त उत्पादन देणारा पीक आहे. तसेच हा आरगचा शेतकरी राजकुमार शिवाजी बाबर आहे, हा टोमॅटो नामधारी सीड्सचा आहे. त्यानंतर नागेश सयाजी कोरबू यांचा दुधी भोपळा आहे, हा याच्यामध्ये हा एक्सपोर्ट होण्यासा होण्यासारखा माल आहे. त्यानंतर दिलीप संभाजी निकम हे आरगचे शेतकरी आहेत, यांचा दोडक्याचा प्लॉट आहे, त्यामध्ये त्यांचा वाण आहे सहाशे त्र्याहत्तर. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून हा शेतकऱ्यांच्यासाठी एक चांगला उपक्रम आहे की या प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रत्येक पिकाचे जे वाण आहेत ते आपल्याला ओळ म्हणजे कळले जातात. नंतर त्यानंतरनं जास्तीत जास्त उत्पादन कसे घ्यावे ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून भेटी दिल्यानंतर आपल्याला शेतकऱ्याला समजते. त्या प्रत्येक शेतकऱ्याने ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव रतन ठाकूर आहे. अ, आमच्या कंपनीचं नाव आरशीएस इंडिया आहे. बेसिकली आम्ही पॅकेजिंग मशीन्स आणि फिलिंग मशीन्स बनवतो. म्हणजे ज- तुम्हाला कोणत्याही टाईपचे पॅकेजिंग म्हणजे प्रोडक्ट पॅक करायचे असतील ना, त्यासाठी आपण मशीन बनवतो. आता ही जे तुमच्यासमोर मशीन आहे ती पावडरसाठी आहे. मशीनला ऑगर फिलर म्हणतो आपण. हा एका मशीनमध्ये तुम्ही दहा ग्राम ते एक के जी पॅक करू शकता. अ, जर तुमची रिक्वायरमेंट मोठी असेल म्हणजे किंवा तुम्हाला पाच के जी पॅक करायचं आहे किंवा दहा के जी पॅक करायचं आहे, ते आपण कस्टमाइज करून देतो. आता तुम्हाला मिनिटाला स्पीड वगैरे, कारण ही न्यूमॅटिक मशीन आहे, कंप्रेसर बेस्ड ऑपरेशन असतो, स्पीड पण चांगली असती. मिनिटाला एक अप्रॉक्स पंधरा ते वीस पॅकेट मिनिटाला निघतात. न्यूमॅटिक बेस्ड मशीन आहे. आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, इन हाऊस प्रोडक्शन आहे. पुण्यात आपली फॅक्टरी आहे, पुण्यात विमाननगरला डेमो स्टेशन आहे आपलं आणि चिखलीला मॅन्युफॅक्चरिंग होती आपली. आता ही जी मशीन आहे ते दाणेदार आयटमसाठी आहे, त्याला वेफिलर बोलतो आपण. हे इम्पोर्टेड वेफिलर आहे, म्हणजे एका मशीनमध्येच शंभर ग्राम ते एक के जीपर्यंत होती पॅकिंग आणि स्पीड सहा ते आठची भेटते आपली. ह्यात तुम्ही कोणत्याही टाईपचे दाणेदार मटेरियल पॅक करू शकता. कडधान्य असू द्या, ड्रायफ्रुट्स असू द्या किंवा कोणतेही दाणेदार आयटम असू द्या, ह्याची स्पीड पण चांगली राहते.
आपलं म्हणजे मल्टिपल टाईपचे मशीन्स आपण मॅन्युफॅक्चर करतो. असं नाही की जेवढी मशीन इथं आहेत फक्त तेवढेच आहे. आपल्याकडे चिप्ससाठी पण पॅकेजिंग मशीन्स आहे, लिक्विडसाठी आहे, पेस्टसाठी आहे, की जर तुम्हाला वेफर्स वगैरे पॅक करायचे आहेत त्यासाठी पण हाय स्पीड पॅकेजिंग मशीन्स आहे. आपल्याकडे असे मशीन्स, सर्वो बेस्ड मशीन्स आहे की जी चार चार हजार पॅकेट तासाला स्पीड देते. आता बघा, ही जी ऑगर फिलर आहे, आता हे जे तुम्ही कन्व्हेअर टाईप सिस्टम दिसते, स्क्रू टाईप सिस्टम, ते पावडर फिडिंगसाठी आहे. आता ह्यात कसं मॅन्युअल फिडिंगसाठी म्हणजे थोडं जड जातो. जर तुम्हाला ते पण ऑटोमेशन पाहिजे तर तेही आपण प्रोव्हाइड करतो. त्या त्याने काय होतं, तुम्हाला तुमचं पावडर जे आहे ऑटोमॅटिकली मशीनच्या हॉपरमध्ये ट्रान्सपोर्ट होईल. आता ते हे मल्टी हेड मशीन जे तुम्हाला ते ते फोटो पाहताय तुम्ही, ते म्हणजे हाय स्पीड प्रोडक्शनसाठी असतो, दाणेदार आयटमसाठी. कोणतेही दाणेदार आयटम पॅक करू शकता. आणि वेफर्स वगैरे जर तुम्हाला बनाना चिप्स वगैरे पॅक करायचे ते त्या मशीनमध्ये होतं, त्याला मल्टी हेड म्हणतो आपण. ते बॅगर्स वगैरे हे स्पेशली पावडरसाठी यूज होती. हे स्पेशली पावडरसाठी यूज होती. तुम्ही ह्याच्यात कोणत्याही टाईपचे पावडर मटेरियल पॅक करू शकता. मसाले असू द्या, केमिकल असू द्या किंवा फार्मास्युटिकल ग्रेड असू द्या, सगळे टाईपचे पावडर ह्याच्यात होतात. स्पीड पण चांगली भेटते आपल्याला, पंधरा ते वीस पॅकेट मिनिटाला स्पीड भेटते. सर्वो बेस्ड मशीन आहे. प्रॉपर सेवन इंचची डिस्प्ले असते इथं, त्याने तुम्ही मशीन ऑपरेट करू शकता. इथं तुम्ही प्रॉपर स्क्रू बेस्ड वेइंग आहे, ॲक्युरेसी पण चांगली आहे मशीनची. म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल एक के जीचं पाऊच पॅक करताय ना, जास्तीत जास्त अर्धा किंवा एक ग्रामाच एक्स्ट्रा जाईल. सगळं काही ऑपरेट इथून करू शकता तुम्ही. ग्रामेजेस वगैरे सेट करायचे तुम्हाला, पाऊच लेंथ वगैरे ॲडजस्ट करायचं आहे, इथून ॲडजस्ट होतं. हा बोले.
मैं कृषि प्रदर्शन में आप सबका लोगों का स्वागत करता हूं। मैं हूं क्लार्निगो कंपनी, राजकोट, गुजरात। हम फूड प्रोसेसिंग की मशीनरी बनाते हैं, जिसमें कि आप ले लो आटा ग्राइंड करने का, जैसे कि आप ले लो ग्रेन्स ग्राइंड करने का, जैसे हल्दी अपना गेहूं, बाजरी, जुआरी, मक्का, गेहूं, बाजरी, जुआरी, मक्का, चावल, रागी, सत्तू, बेसन, वो वन टाइम में ग्राइंड करने के बाद आपको और ठंडा कूल करके आटा मिलेगा वन टाइम में। और वैसे ही सेम मशीन है मेरी स्पाइसेस की, जिसमें आप वन टाइम में हल्दी, मिर्ची, धनिया, मिक्स मसाले, गरम मसाले, वो भी वन टाइम में आप फाइन करके वन टाइम में आपको ठंडा ठंडा मिलेगा। आप क्वालिटी भी देख सकते हो, वन टाइम में फाइन मिलेगी आपको, वन टाइम में फाइन मिलेगी। और जो उसमें कोई फाउंडेशन नहीं, कोई मेंटेनेंस, जीरो मेंटेनेंस वाली मशीन है, और वाइब्रेशन और कुछ नहीं। और थ्री फेस की मशीन है, फाइव एच पी का। और हमारे पास वाइट वाइट रेंज है, जैसे कि पाँच एच पी से पचास एच पी की मॉडल बनाते हैं, जैसे कैपेसिटीज वाइज मशीन रहती है हमारी।
ये अपना ये इजी ऑपरेटिंग है। यहाँ से जैसे हल्दी जाना स्टार्ट हो गया, यहाँ ग्राइंडिंग होता है थ्री चैम्बर में। ऑल इंडिया में मार्केट में जाओगे तो पल्वलाइजर टू चैम्बर के ही दिखने मिलेंगे, लेकिन क्लार्निको कंपनी ऐसी है कि वो थ्री चैम्बर के पल्वलाइजर बनाती है और वन टाइम में आपके सामने फाइन आटा मिल रहा है। वन टाइम में हल्दी, इतना जाड़ा हल्दी है, लेकिन देख सकते हो वन टाइम में आपको फाइन हल्दी मिल रही है, वो भी ठंडी, एकदम ठंडी। Okay, thank you.
नमस्कार, मी श्री सद्गुरू पॅकेजिंग इंडस्ट्रीतर्फे तानाजी जाधव. आम्ही ट्रे बनवतो रोपं तयार करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे रोपं वा भांग म्हणजे भाजीपाल्याचे रोपं, वांगी, मिरची, टोमॅटो, शेवगा, ऊस. तर हे ट्रे ऊसाच्या रोपासाठी ट्रे आहेत. हे हे अशा प्रकारचे ऊसाचे रोपं बनवलेले आहेत आणि पाच त्या साईडला भाजीपाल्याचे रोपं बनवलेले आहेत. ते अशा प्रकारे आपण ट्रेमध्ये रोपं तयार करू शकतो. तर ट्रे ट्रेमध्ये कोकोपीट भरून त्याच्यामध्ये बिया टाकायच्या आणि पाच सात दिवस झाकून ठेवायचे. जर्मिनेशन होतं त्याच्यामध्ये. नंतर रोपं उगवाय चालू होते, नंतर बाहेर काढून ठेवायचे म्हणून.
World Tour Leisure Travel L L P आपल्या सांगलीकरांसाठी खास कृषी प्रदर्शनामध्ये जे आपले सांगलीकर आहेत त्यांना इंटरनॅशनल अँड डोमेस्टिक टूरसाठी आपण घेऊन जात आहोत. तर त्याच्यासाठी आपले आता रिसेंटली जे ज्या मुलांना, शाळकरी मुलांना गावभागातल्या जे आता मे महिन्यात जे सुट्ट्या लागतात उन्हाळी, त्यासाठी आपण टूरला घेऊन जातो. ज्याच्यामध्ये आता डोमेस्टिकमध्ये आपले काश्मीर, हिमाचलचे टूर चालू आहेत. इंटरनॅशनलला सिंगापूर, मलेशिया, थायलंड, दुबईचे, व्हिएतनामचे टूर चालू आहेत. तर ज्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांनी नक्की आमच्या वर्ल्ड टूरशी संपर्क साधावा. वर्ल्ड टूरचा आपला नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास झिरो सात झिरो एक चौऱ्याण्णव आहे. आपणास कोणाला डोमेस्टिक इंटरनॅशनल टूर करायचा असेल तर या नंबरवरती आपण संपर्क साधावा. शिवाय तेथे आपण प्रॉपर फोर स्टार हॉटेल, शिवाय तुमचं विमानाचं तिकीट, व्हिजा आणि तिथं तुमचे जेवढे काही साईट सीन आहेत ते आपण दाखवतो. त्याचे एंट्री फी, तिकीट आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. इन शॉर्टमध्ये आपणास एकही रुपया एक्स्ट्रा पे करावा लागणार नाही. हिडन कॉस्ट कोणतीही नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुम्ही अ, शेतकरी सनटेक ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स या स्टॉ स्टॉलमधून आपण बोलतोय. आमच्याकडं जे ग्रीनोमिल जे अ, मासळी खत आहे त्यामध्ये तुम्ही अ, अ, मासळी हाडांचा चुरा, एरंडकल, निंबोळीचं पेन, तंबाखू, झेंडू हळदचं डस्ट आणि जीवाणू ह्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या अ, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आणि तुम्हाला च्या त्यामुळे तुमचे प पीक हे अतिशय सुंदर प- पद्धतीनं वाढणार आणि तुमचं उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार. आणि घरच्या कुंड्यांच्यासाठी जी आपल्याकडे एक ग्रीनोवेल गार्डन म्हणून आपण एक हे खत आणलं आहे, त्यामध्ये एक किलोमध्ये एक किलोला एक किलो आपण पॅकेट हे फ्री देतो आहे. तर एकशे सव्वीस रुपयाला पॅकेट आहे, हे तर फ्रीली तुम्हाला अवेलेबल मिळेल. तुम्हाला नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. आणि त्याचबरोबर आपल्याकडे मॅक्सूट म्हणून ह्युमिक ॲसिड आहे, तर हे ह्युमिक ॲसिड आहे ते दोन पॅकेटवर एक पॅकेट हे फ्री आहे. सो चारशे रुपयाला तुम्हाला तीन पॅकेट मिळतील. सो या संधीचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा, अवश्य आमच्या स्टॉलला भेट करा. स्टॉल नंबर पी सिक्स आहे. Thank you.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, Krishna power tiller and agro सांगलीमध्ये सगळ्यात पहिला सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज आपल्या सांगली जिल्ह्याचं जे सलग एकविसावं जे कृषी प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये आम्ही Krishna power tiller and agro Sangli आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे असे आम्ही शेती अवजारं संलग्न आम्ही पूर्ण अवजारे आता प्रदर्शनामध्ये आता आम्ही आणलेले आहेत. तसं बघायला जर गेला तर तुम्हाला तेरा एच पीच्या पॉवर टिलरपासून ते दोन एच पीचे तीन एच पीच्या भांगलणी मशीनपर्यंत सध्या सगळे मॉडेल आहेत. आणि त्याच्यामध्ये आता जर टोटल जर बघायला जर गेला तर तेरा एच पीचे हे प्रोडक्ट आहेत. ग्रीव्ज कंपनी आहे, किसान क्राफ्ट आहे, जॉर्ज मायजो आहे, रॉयल किसान कंपनीज आहेत. आणि तसं आता मी नवीन एक सेगमेंट एक चालू केलेला आहे, तो म्हणजे गार्डन टूल्स. म्हणजे तसं बघायला जर गेला तुम्ही तर तर तुम्हाला जे माळी कामगार आहेत किंवा जे घरगुती जे काम करतात त्यांना झाडं कटिंग करण्यासाठी अशी पूर्ण कात्री ते बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर ना ब्रश कटर सेगमेंटमध्ये आहे. ब्रश कटरमध्ये तुम्हाला बघायला जर गेला तर खूप असे व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील, जे दोन ते तीन नामवंत कंपनी आहेत, रॉयल किसान, किसान क्राफ्ट आणि मायजो अशा कंपन्यांचे मॉडेल आहेत. आणि सांगली जिल्ह्यामध्ये तरी बाजूच्या तीन चार जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलर असणारा आपला हा शॉक ऑब्झर्ववाला जो विडर जो आहे शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेला, तर हा का जो रानामध्ये शेतकऱ्याला जे व्हायब्रेशन होतं ते आपल्या मॉडेलवरती तुम्हाला होणार नाही. आणि प्राईस बघायला जर गेला तर कमीत कमी प्राईसमध्ये आम्ही शेतकऱ्यांना हे देण्याचं आता काम करत आहे. मूळ प्राईस बघायला जर गेला तर ऐंशी हजार रुपये. सांगलीमध्ये वीस तारखेपर्यंत जो शेतकरी वर्ग येणार आहे त्यांनी जर ह्या सांगलीच्या प्रदर्शनामध्ये जर ट्रॅक्टर हा बुकिंग केला तर त्यांना चाळीस ब्लेडचा रोटर, एक वर्ष इंजिन वॉरंटी हे सगळं त्यांना बासष्ट हजारमध्ये मिळणार आहे. किती? बासष्ट हजार. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला जर गेला तर पंचवीस हजार रुपयाला तुम्ही ऑनलाईन मार्केट असू दे, ऑफलाईन मार्केट असू दे किंवा अदरवाईज कोणतंही असू दे, त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस हजारमध्ये तुम्हाला कोणताही पॉवर विडर मिळणार नाही. पण सांगलीमध्ये प्रथमच तुम्हाला पॉवर विडर पंचवीस हजारमध्ये मिळणार आहे आणि तो सुद्धा वॉरंटी पिरियडमध्ये. आणि त्याच्यासोबत तुम्हाला रेझर आहेत, चाफ कटर आहेत आणि त्याच्यानंतर ना इंजिन आहेत. आणि सर व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक सांगू इच्छितो की जेवढ्या मशिनरी आता मी स्टॉलवरती ठेवलेल्या आहेत त्याच्यातल्या नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के मशिनरी ह्या शंभर टक्के शासकीय योजनेमध्ये प्राप्त आहेत. त्यांना जे काही ते प्राइसिंग लावलेले आहे त्या रकमेच्या पन्नास टक्के शेतकऱ्याला तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सांगलीच्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रदर्शनाला भेट द्या आणि नवनवीन ऑफर जाणून घ्या. धन्यवाद.
प्रदर्शनाच्या एंट्रन्स गेटवरती काही क्षणातच यायचं आहे. धन्यवाद.